नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 22 जुलैच्या आजच्या टॉप आणि ठळक महत्त्वपूर्ण बातम्या आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी व महिलांसाठी आताची सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी आहे. तर महिलांना व्यवसायांसाठी 3 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज हे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा होणार आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 14 हप्ता. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची. तर कधी मिळणार PM किसानचा 18वा हप्ता? यापूर्वी हे काम करा, अन्यथा 18वा हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपली KYC केली नसेल अशा शेतकऱ्यांनी आपली KYC करून घ्यावी, त्याच शेतकऱ्यांना 18वा हप्त्याचा लाभ हा दिला जाणार आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे PM मातृ योजनेसंदर्भात. तर PM मातृ योजनेतून महिलांना मिळणार आहेत 6000 रुपये, सरकारची नवीन योजना. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात सौर कृषी पंप बसविण्यासाठी 90% अनुदान मिळत आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे पीक विम्यासंदर्भात. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे 27,700 रुपये, कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान 50,000 रुपये या शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे PM किसानची कॉपी नमो शेतकरी सन्मान निधीपासून हजारो शेतकरी हे वंचित. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे पीक विम्यासंदर्भात. पीक विमा योजनेत 4,35,000 शेतकरी या आतापर्यंत या शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. तर मित्रांनो, अशा होत्या आजच्या टॉप आणि ठळक महत्त्वपूर्ण बातम्या. तर अशाच रोजच्या टॉप आणि ठळक महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.